अल निनो अशी एक बलाढ्य शक्ती जी संपूर्ण वातावरणामध्ये बदल करते. या अल निनोमुळं पूर्ण जगाची घडी विस्कळीत झाली आहे. मागील वर्षी उन्हाळ्यामध्ये मोठ्या पावसाची अपेक्षा असताना पावसानं दडी मारली. याचा परिणाम म्हणून ऊसासारख्या नगदी पिकांना ऐन उन्हाळ्यामध्ये पाणी मिळालं नाही, त्यामुळं त्याच्या वाढीवर परिणाम झाला. जून जुलै महिन्यामध्ये परिस्थितीमध्ये बदल होणं अपेक्षित होतं, पण परिस्थिती जैसे थेच राहिली. जेमतेम कसाबसा पाऊस पडला. आता सध्याची परिस्थिती अशी आहे की एप्रिल महिन्यामध्ये जी भूजल पातळी असते तशी परिस्थिती आज फेब्रुवारी महिन्यामध्ये आहे. पुढची वाट खूप बिकट आहे. शेतकऱ्यांचं आयुष्य म्हणजेच संघर्ष. अशा पार्श्वभूमीवर जे संघर्षाची, जिद्दीची आणि मेहनतीची कहाणी घेऊन मी आज तुमच्यासोबत आहे. दोन हजार एकोणीसमधील ही घटना. सांगली आणि कोल्हापूर जिल्ह्यात न भूतो न भविष्यती असा पाऊस पडला. या दोन्ही जिल्ह्यांनी दोन हजार पाच साली पुराचा सामना केला होताच, पण दोन हजार एकोणीसची तीव्रता कैकपटीनं जास्त होती. सांगली जिल्ह्यामध्ये कृष्णा नदीच्या तीरावर बामणी नावाचं एक छोटंसं गाव वसलेलं आहे. कष्टाळू आणि प्रयोगशील शेतकऱ्यांनी आपल्या मेहनतीनं हिरवाईची समृद्धता इथे आणली आहे. ऊस पिकाची लागवड मोठ्या प्रमाणावर केली जाते. नजर जाईल तिथवर ऊस आणि फक्त ऊसच असतो. पण याला अपवाद म्हणजे गावामध्ये एकाच शेतकऱ्याच्या शिवारात मात्र ऊसाच्या व्यतिरिक्त पेरूची लागवड करण्यात आली होती. या भागामध्ये पेरूची लागवड करणं म्हणजे एक प्रकारचं धाडसच. पण तरीही अभय भांबिरे यांनी व्ही एन आर जातीच्या पेरूची लागवड केली. एक एकरच्या तुकड्यामध्ये त्यांनी प्रायोगिक तत्वावर पे पेरू पिकाची लागवड केली होती. झाडांची शाखीय वाढ चांगली झाली होती. यावर्षी पेरू पिकाचा हा पहिलाच हंगाम होता. नियोजन अतिशय पद्धतशीरपणे, काटेकोरपणे केलेलं होतं. पहिल्याच हंगामामध्ये चांगलं उत्पादन हाती लागेल अशी आशा होती. जुलै महिन्यातली गोष्ट. नागपंचमी आली आणि मुसळधार पावसाला सुरुवात झाली. बघता बघता नदी दुथडीवरून वाहू लागली. काही दिवसातच नदी राहत्या घराच्या उंबऱ्यापर्यंत पोहोचली. अंगावरील थोडे थोडके कपडे, हाताला येईल ते सामान घेऊन काही तासात गाव खाली करावं लागलं. जनावरांना एका रात्रीत सुरक्षित जागी हलवण्यात आलं. काही दिवसानंतर पाऊस ओसरला आणि हळूहळू कृष्णा आपल्या पात्रात परतली. यात शेतीचं, घराचं प्रचंड नुकसान झालं होतं. पेरूच्या झाडावर आता फक्त काड्याच शिल्लक राहिल्या होत्या. आतापर्यंत या पेरू प्लॉटवर लाखो रुपये खर्च झाले होते. यात अपार कष्ट आणि मेहनत देखील होतीच. आता समोर फक्त अंधार.
अशा परिस्थितीमध्ये तोंड देण्याशिवाय कोणताच पर्याय समोर दिसत नव्हता. यावेळी दादांनी माझ्यासोबत संपर्क साधला. काय उपाययोजना करता येतील बरं, यावर आम्ही चर्चा केली. काही दिवस जमीन वापसा स्थितीमध्ये येण्याची आम्ही वाट पाहिली. पाण्यासोबत जो काही कचरा होता तो वेचून बाहेर काढण्यात आला. जमतील तेवढी रासायनिक खतं पुन्हा पिकाला देण्यात आली. ऊस पिकाचंही नुकसान झालं होतं. या परिस्थितीमध्ये ऊस पिकाची वाढ होईल अशी परिस्थिती मात्र नव्हती, पण पेरू कदाचित हाती लागेल असं वाटत होतं. सर्वप्रथम झाडाच्या फांद्यांवर चिखल साचला होता. उच्च दाबयुक्त पाण्याच्या फवारण्यानं हा चिखल स्वच्छ करण्यात आला. आता पुढचं नियोजन होतं ते पांढरी मुळीच्या वाढीसाठी प्रयत्न करण्याचं. त्यासाठी सायटोकायनिन आणि इंडोल ॲसेटिक ॲसिड तयार करणाऱ्या प्रभावी जीवाणूंचा वापर करण्यात आला. या जीवाणूंच्या वापरामुळं पांढरी मुळीची वाढ जोमानं होण्यास सुरुवात झाली. जसजसं पांढरी मुळीचं कार्य हळूहळू सुरू झालं तसतसं झाडांवर नवीन पालवी फुटण्यास सुरुवात झाली. ही नवी कोवळी पालवी शेतकऱ्यांच्या मनात नवचैतन्याची बीजं रोवून गेली. शेतकरी पुन्हा जोमाने कामाला लागला. प्रत्येक अन्नद्रव्य ही पिकाच्या मुळीला कशा पद्धतीनं उपलब्ध होईल याची काळजी घेऊन नत्राची उपलब्धता वाढवण्यासाठी नत्र स्थिर करणाऱ्या प्रभावी अशा जीवाणूंचा वापर करण्यात आला. पालाश हे अन्नद्रव्य नत्राच्या हातात हात घालून जात असतं. पालाशची कमतरता पडल्यास नत्राची उपलब्धता होत नाही, त्यामुळं पालाश उपलब्ध करणाऱ्या जीवाणूंचा वापर अत्यावश्यक ठरतो, तर तोही करण्यात आला. पांढऱ्या मुळीची निर्मिती चांगली प्रगतिशील होती, पण याच मुळ्यांचा दमदार विस्तार होणं मात्र खूप गरजेचं होतं. त्यामुळं स्फुरद या अन्नद्रव्याची कमतरता भरून काढणं गरजेचं होतं. त्यासाठी आम्ही यावर स्फुरद उपलब्ध करणाऱ्या प्रभावी अशा जीवाणूंचा वापर केला. आगामी काळात जी फळं निर्माण होतील त्यांच्यामध्ये एक प्रकारचा गंध आणि स्वाद असणं आवश्यक आहे. या बाबींची पूर्तता करण्यासाठी सूक्ष्म अन्नद्रव्य उपलब्ध करणाऱ्या जीवाणूंचाही वापर करण्यात आला. जसजसे जीवाणूंचा वापर सुरू झाला तसतशी झाडं पूर्ववत होऊ लागली. त्यांच्यामधील आश्चर्यकारक बदल जाणवला. त्यांना नवीन निरोगी पानं फुटू लागली. पानांची पुष्कळ संख्या होताच चिलेटेड स्वरूपातील सूक्ष्म अन्नद्रव्याची यावर फवारणी करण्यात आली. या सगळ्या नियोजनाचा फायदा काय झाला बरं? तर पुरांमध्ये या शेत पेरूच्या प्लॉटमध्ये झाडांवर पाच ते सहा फूट पुराचं पाणी होतं.
झाडावर फक्त आता काड्याच शिल्लक राहिल्या होत्या. तिथलं संपूर्ण चित्र बदललं. काही महिन्यात ही झाडं फुलोरा अवस्थेमध्ये पोहोचली. फळधारणा अतिशय सुंदर झाली. फळधारणा झाल्यानंतर फळांची फुगवण होणं देखील महत्त्वाचं असतं. त्यासाठी झाडांमध्ये जास्तीत जास्त साखर साठणं गरजेचं ठरतं. ही साखर कार्यक्षम अशा प्रकाश संश्लेषणामुळं खोडात आणि झाडांच्या मुळीमध्ये साठते. प्रकाश संश्लेषण ही क्रिया कार्यक्षम होण्यासाठी या सर्व अन्नद्रव्याची उपलब्धता होणं गरजेचं आहे, जरुरी आहे, जी प्रभावी अशा जीवाणूंच्या मार्फत पूर्ण झाली. आणि चिलेटेड सूक्ष्म अन्नद्रव्याच्या वापरामुळं पानांची रुंदी आणि काळोखी देखील टिकून राहिली. या सगळ्याचा फायदा म्हणजे की झाडं कित्येक दिवस पुराच्या पाण्याखाली राहूनसुद्धा या क्षेत्रामध्ये एकरी विक्रमी असं बारा टनाचं उत्पादन हाती आलं. या बारा टन पेरूला सरासरी पन्नास रुपये किलोचा दर मिळाला आणि आर्थिक उत्पन्न सहा लाख रुपयांचं झालं. पूर परिस्थितीमध्ये अनेकांचे संसार उघड्यावर पडले. लाखो कोटींचं नुकसान या पूरग्रस्त भागात झालं. शेतीचं संपूर्ण गणित विस्कळीत झालं. पण काही शेतकरी आपल्यामध्ये असे आहेत की त्यांची यशोगाथा, त्यांचे प्रयत्न, त्यांचं कार्य हे आपले प्रेरणास्थान आहे. आलेली परिस्थिती स्वीकारून यामधून एखादा सकारात्मक बदल कसा घडवता येईल असा विचार करणाऱ्या या शेतकऱ्यांना शेतीमधून नेहमीच नफा राहील. आज दुष्काळी परिस्थितीचा आपण सामना करत आहोत. सरकार दरबारी आपल्याला मदत मिळत नाही, पण अशा परिस्थितीमध्ये आपण आपल्या हातात काही गोष्टी आहेत त्या करू शकतो. आपण पीक बदल करू शकतो, पाण्याचा योग्य वापर करू शकतो, पिके कमी पाण्यात तग धरून राहतील अशा उपाययोजना करू शकतो. पण जे काही कृती करायची आहे ती आपल्यालाच करावी लागणार आहे. तरच दुष्काळातही समृद्धीचे नवांकुर भुईमधून डोके वर काढेल अशी मला खात्री आहे. जय हिंद. विवेक पाटील, सांगली.